नमस्कार, Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. लवकरच दिवाळीला सुरुवात होत आहे. आपल्याला काय करायचं आहे, अगोदर दिवाळीच्या अगोदर आपल्याला मुख्य दरवाजावर ही एक वस्तू लावायची आहे. घरात नकारात्मकता कधीच येणार नाही. चला तर बघूया. ही एक वस्तू तुम्ही दिवाळीच्या मुख्य अगोदर ही एक वस्तू लावा घरावरती. माता लक्ष्मी घरी येईल. तुमच्या घरात कटकट किंवा तुमच्या घरात काही पण अडचण असू दे किंवा निगेटिव्हिटी घरातून जाईल. तुमच्या कामात यश येईल व हा उपाय करा. अमावस्याला करा. गोरख चिंच तुम्हाला माहिती असेल, जसा कोहळा असतो तसंच गोरख चिंच असतो. एका झाडाचे फळ असतो. हे पण आपल्या मुख्य दरवाजावरती ही काय करायचे आपल्याला दिवाळी येण्या अगोदर सगळं स्वच्छ वगैरे करून घ्यायचं. आपल्याला दारा चौकटी वगैरे पुसून घ्यायचंय. मग नंतर आपल्याला दिवाळीच्या अगोदर काय करायचंय, हे काय करायचंय, गोरख चिंच आणायचंय, तिला आपल्याला दरवाजावरती लावायचं आहे. व प्रभावी हे गोरख चिंच लावलं की खूप प्रभावी आहे. आपल्या घरात नकारात्मकता येत नाही व आपल्या घरी कोण पण येतं त्याच्या मनात काय आहे हे आपल्याला कळत नाही. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजाला हे लावायचं आहे, लावले जाते. तसंच नजर दोष होत नाही, वास्तुदोष होत नाही, काही असू दे सगळे बरे होते, घरात सुख समृद्धी येते. तसंच तुमच्या घराचे दरवाजे हे कवडीचे तोरण लावा. घराच्या दरवाजाला काय करायचंय, कवडीचे तोरण लावायचंय आपल्याला, किंवा आंब्याच्या पानाचं तोरण सुद्धा लावलं तरी चालतंय. म्हणजे तुमच्याकडे कवडीचं तोरण असलं तर तुम्ही दीपावलीत आंब्याचं तोरण लावलं तरी चालतंय. स्वास्तिक लावा, लक्ष्मी मातेचे पावले लावा. आपण दसऱ्यामध्ये आणलेले 64 योगिनी यंत्र पण लावा व गोरक्ष चिंच. हे 64 योगिनी यंत्र हे तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात भेटून जाईल. 64 योगिनी यंत्र तुम्ही जर दसऱ्यात आणलं असेल तर ते पण लावा. जर आणलं नसेल तर तुम्हाला हे कसं आहे तिथं भेटून जाईल आपल्याला स्वामी समर्थांच्या मंदिरात, तिथे घेऊन येऊ शकतो. यंत्र पण लावा व गोरख चिंच हे तुमच्यावर आलेले संकट सगळे वडून घेतो. आता गोरख चिंच हे तुम्हाला धार्मिक दुकानात मिळेल किंवा केंद्रात सुद्धा मिळेल. बघा, हे गोरख चिंच पण म्हणा, कवडीचं हे म्हणा, तुम्हाला धार्मिक कुठेही देवाचे वस्तू आहे तिथं भेटून जाईल चिंच पण हे पण. तसंच गोरख चिंच आणल्यानंतर स्वच्छ पुसून घ्या व देवासमोर ठेवा. तिची देवासमोर म्हणजे त्या चिंचाचं देवासमोर तोंड करून ठेवा, म्हणजे त्याला एक देठ येते. म्हणजे ते कसं आहे, गोरख चिंचला हा एक देठ येतो, ते देवासमोर ठेवा. एक माळ गोरक्ष मंत्र म्हणा 108 वेळा. हा मंत्र आहे ओम श्री चैतन्याय नमः. काय म्हणायचं, ओम श्री चैतन्याय नमः म्हणायचं. ते ठेवून हे आपल्याला पूजा करून घ्यायची हळदी कुंकू आणि आपल्याला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. जर ते खराब झालं की दुसरं आणून बांधा तुम्ही. म्हणजे ते जर खराब झाल्यानंतर आपल्याला महिना 2 महिन्यानंतर तुम्ही हे दुसरं आणून सुद्धा बांधू शकतो. म्हणजे कोणाची वाईट नजर लागणार नाही व घरात नकारात्मकता की असे होत नाही. गोरख चिंच आणल्यानंतर पूजा करून घ्यायचं आहे तुम्ही व दिवाळी सुरुवात झाली की त्या पूजा झाल्यानंतर लाल कपड्यात तिला बांधून घ्यायचं आहे. दिवाळीच्या सुरुवातीला आपल्याला काय करायचं, लाल कपड्यात पूजा करून घ्यायचं व लाल कपड्यात बांधून घ्यायचं आहे व घराच्या बाहेर बांधा. म्हणजे आपण कसं आहे, बाहेरून कोणी पण आले की त्याच्या खालून आलं पाहिजे, म्हणून आपल्याला हे काय करायचंय, घराच्या बाहेर बांधायचंय. तसंच घराच्या बाहेर कुठं बांधायचंय, उजव्या बाजूला बांधायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, प्रवेशद्वार आहे ना त्याच्या उजव्या बाजूला बांधून घ्यायचं आहे. प्रवेशद्वार मधून आपण ज्या वेळेस मध्ये येतो तर आपल्या उजव्या हाताला वरती अशी टांगून द्यायची आहे. दिवाळीच्या अगोदर प्रत्येकाने ही एक वस्तू घेऊन या. तुमच्या घरामध्ये संकट संकट जाईल व सुख समृद्धी येईल व नकारात्मकता येत नाही. तसेच गोरखचिंचाची असे एक पौराणिक कथा आहे. गोरखचिंचा खाली बसून गोरक्षनाथांनी शिष्यांनी विद्यादान केले, म्हणून याला गोरखचिंच हे नाव पडल्याचे सांगितले जाते. त्याच्याबरोबर या आफ्रिकन नावाचा अर्थ ज्येष्ठवर्य असा आहे. तसंच उपयोग, फळाचे साल मखमली असून वजन साधारण 1 ते 5 किलो असते. गोरखचिंचाच्या पानात क जीवनसत्व, शार्क व पोटॅशियम असते. त्याच्या बियाच्या भाज्या करतात, तर काही वेळा त्या भाजून कॉफीऐवजी वापरतात. गारापासून शिशपेय सुद्धा करतात. गाराचा उपयोग दाह कमी करण्यासाठी होतो व अजीर्ण अस्तार भोवळ यावर पेयाचा उपाय केला जातो. जंगली प्राणी याचे पाने आवडीने खातात. माणसे खेड्यात तुकडे चघळून शेष कमी करतात. खेड्याच्या अंतराळापासून मजबूत देर व गोणपाट तयार केला जातात. तसंच फळाच्या वाळलेल्या काट्यापासून उपयोगी पाणी पिण्यासाठी करतात. लाकडी हलके असते, लाकड तिचं हलकं असतं, त्यामुळे गुजरातमध्ये याच्या लाकडापासून मासेमारीसाठी होड्या तयार केल्या जातात. आंतरसाल उत्तम टिकून असल्यामुळे त्याचा वापर ब्राऊन पेपर तयार करण्यासाठी सुद्धा होतो. या वृक्षाला सुगरणी तसेच त्या प्रकारे सुगरणीसारखे पक्षी घरटे सुद्धा करतात.
गोरखचिंच हा एक मोठा वृक्ष असून त्याचे बंधू इतर वृक्षापेक्षा मोठे असते. या वृक्षाला बाटलीच्या आकाराची कठीण कवचाची फळे येतात, ज्यात चवीला चिंचासारखे गर असतो आणि त्यात व्हिटॅमिन सी भरपूर असते. या फळाचा गर शीतल असतो आणि शरीरात दाह कमी करतो. गोरखचिंच औषधी गुणधर्मासाठी ओळखला जातो. फळे, पाने आणि साल औषधीत हे वापरले जातात. तसंच गोरख चिंचाचे प्रमुख वैशिष्ट्ये: मूळ आफ्रिकेतील हा वृक्ष आता उष्ण कटिबंधीय प्रदेशात आढळतो. तसंच या स्वरूपात याचा बुधा खूप मोठा असतो आणि त्याला बाटलीचा आकाराची कठीण कवचाची फळे लागतात. तसंच फळे आणि गर: फळाचे स्वरूप: फळाची साल मखमली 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 लवदार असून वजन सुमारे 1.5 किलोपर्यंत असू शकतो. तसंच गारचे गुणधर्म: फळातील गार चवीला चिंचासारखे असते. त्यात भरपूर व्हिटॅमिन सी असते. हा गार अतिशय शीतल असतो आणि शरीरात तहान कमी करतो. तसंच औषधी गुणधर्म: गराचे सरबत प्याल्याने दमा, अतिसार आणि आव पडणे विकारामध्ये आराम मिळतो. इतर उपयोग: गोरखचिंचाचे पाने आणि साल देखील औषधी गुणधर्मासाठी वापरली जातात. तसंच काही ठिकाणी गोरखचिंचाचे पूजन केले जाते, ज्यामुळे पितृदोष व वास्तुदोष कमी होते असे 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 सांगितले जाते. अशा प्रकारे गोरखचिंचाची माहिती तुम्हाला कशी आवडली, मला व्हिडिओत कमेंट करून नक्की सांगा. Shree swami samarth.